जय भवानी, जय शिवराय. आज तुळजापूरमध्ये तुळजाभवानी, आज महाराष्ट्राची कुळदैवत ही तुळजाभवानी आई जगदंबे तर आज या तुळजापूरमध्ये मंदिराचं काम चालू झालेलं आहे की नवीन मंदिर बनवायचं. जी काय पुरातन आहे ती पुरातन वगळून जी काय थोडंफार डागडूग झालेलं आहे ती सगळं पाडून जसं उज्जैनमध्ये बनवलेलं आहे, जसं तिरुपती बालाजीला बनवलेलं आहे, तसं आपल्या ह्या छत्रपती शिवाजी महाराजचं कुळदैवत आई तुळजाभवानी ह्या मंदिराच्या कामाला सुरुवात झालेली आहे. आणि कामानिमित्त अनेक असे भुयार निघायला लागलेले आहेत. तर ती भुयार नसून काय हौद असतील, काय रूम असतील, त्याची पाहणी चालू आहे. मंदिर चौकशी करायला आहे त्याची. अजून हळूहळू जी काय कामं चालू असताना काय तलवारी निघतील, काय भाले निघतील, अजून काय वेगळे वेगळे निघल. तरी आपल्या तुळजापूरमध्ये तुळजाभवानीचं मंदिर, ह्या मंदिरचं नवीन काम चालू झालेलं आहे. नवीन मंदिर बनवायचं काम चालू झालेलं आहे. तर मला सर्व भाविकांना सांगायचं आहे की दर्शनाला या. जी काय मंदिर बनवायलेत नवीन, ह्या नवीन मंदिरचं कसं बनवलेत, काय बनवलेत, त्याचं दर्शन घ्या, त्याचा लाभ घ्या. जुन्या पद्धतीचे काय दगडं निघायला लागले त्या दगडाचं दर्शन घ्या.